नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण गुळ शेंगदाणा हे लाडू बनवणार आहोत, पण हे लाडू वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण एक वेगळेच जिन्नस घातलेले आहे, त्यामुळे हे लाडू एकदम पौष्टिक आणि टेस्टी असे तयार झालेले आहेत. यामध्ये आपण काय घातले आहे त्यासाठी तुम्ही पूर्ण रेसिपी पहा, म्हणजे तुम्हाला यामध्ये आपण कुठली जिन्नस घातली आहे ते समजेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत दोन कप आणि हे शेंगदाणे आपण चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅस आपण कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेत आहोत. शेंगदाणे जर फुल गॅसवर भाजले तर ते वरून भाजले जातात आणि आतमध्ये तसेच राहतात आणि लाडू खाताना हे कच्चे लागतात. त्यासाठी शेंगदाणे नेहमी भाजताना गॅसवर कमी गॅसवरच भाजायचे, म्हणजे हे एकदम आतपर्यंत भाजले जातात आणि एकदम लाडू हे खमंग आणि टेस्टी असे लागतात. या ठिकाणी आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, याची साल निघाली जाते, म्हणजे ला-, शेंगदाणे आपले परफेक्ट असे भाजून झालेले आहेत. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. शेंगदाणे थोडे हलके थंड झाल्यानंतर याची आपण साल काढून घेणार आहोत. साल काढताना सर्व साल न काढता जेवढी साल निघेल तेवढी या ठिकाणी आपण साल काढून घ्यायची आहे. सर्व शेंगदाण्यांची अशाच प्रकारे आपण साल काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण कढई गरम करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण पाव कप डिंक घालून घ्यायचा आहे आणि डिंक आपण तुपावर मस्त असा तळून घेणार आहोत. या ठिकाणी हे शेंगदाण्या गुळाचे लाडू आपण डिंक घालून करत आहोत. तुपावरती डिंक आपण चांगला फुलवून घ्यायचा आहे. या ठिकाणी गॅस आपण कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर डिंक चांगला फुलवायचा आहे, म्हणजे डिंक आतपर्यंत चांगला तळला जातो आणि खाताना चिकट लागत नाही. पण हा डिंक कंटिन्यू अशा प्रकारे झाऱ्याने हलवून चांगला फुलवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता डिंक मस्त असा फुललेला आहे. हा आपण काढून घेणार आहोत. हे पहा, झाऱ्यामध्ये आपण डिंक सर्व काढून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये हा काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी अशाच प्रकारे आपण सर्व डिंक तळून घेतलेला आहे. हे पहा, मस्त असा डिंक फुललेला आहे आणि हा आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा थंड होईपर्यंत आपले शेंगदाणे देखील थंड झालेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे एक कप, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो शेंगदाण्यावरती घालून घेणार आहोत. तळून घेतलेला डिंक पूर्ण थंड झालेला आहे आणि डिंक पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात आपण घालून घेणार आहोत. या तिन्ही वस्तू आपण मिक्सरला चालू बंद करत फिरवून घ्यायच्या आहेत. मिक्सर आपण चालू बंद करतच फिरवून घ्यायचा आहे, नाहीतर एकदम मिक्सर फिरवला तर शेंगदाण्यांना तेल सुटले जाते आणि मिश्रण एकदम पातळ असे होते. त्यासाठी आपण अशा प्रकारे चालू बंद करत हे मिश्रण रवाळ असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम रवाळ असे हे मिश्रण आपले मिक्सरला फिरवून झालेले आहे. हे आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत.
त्यानंतर आपण या ठिकाणी राहिलेले सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे आणि असेच आपण फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला आपण शेंगदाणे घालायचे आहे आणि त्यानंतर याच्यावरती गूळ घालायचा आहे आणि नंतर जो सुरुवातीला आपण डिंक तळून घेतलेला आहे तो याच्यावरती घालून घ्यायचा आहे. हे चांगले आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. या ठिकाणी डिंक आपण तुपावर तळलेला आहे, त्यामुळे मिश्रणाला चांगले तूप सुटले जाते आणि हे चालू बंद करत फिरवल्यामुळे मिश्रण आपले एकजीव असे तयार होते. असेच आपण या ठिकाणी सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सर आपण बंद केलेला आहे आणि आपले हे सर्व मिश्रण या ठिकाणी मिक्सरला फिरवून झालेले आहे. आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहोत. सर्व मिश्रण अशाच प्रकारे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. एकदम रवाळ असे हे मिश्रण आपण तयार करून घेतलेले आहे आणि सर्व मिश्रण आपले तयार झालेले आहे. त्यानंतर याचे आपण लाडू तयार करणार आहोत. लाडू करताना तुम्हाला किती मोठ्या आकारात लाडू करायचा आहे, म्हणजे लहान किंवा मोठ्या पाहिजे त्या आकारात तुम्ही लाडू तयार करू शकता. या ठिकाणी आपण लहान लहान असे लाडू वळून घेणार आहोत. लाडू वळताना हे पटकन असे लाडू तयार होतात. तुम्ही पाहू शकता लाडू आपला या ठिकाणी मस्त असा तयार झालेला आहे आणि लाडूला मस्त असा आकार देखील आलेला आहे आणि लाडू एकदम तुपट असा तयार झालेला आहे. असाच आपण दुसरा लाडू देखील तयार करणार आहोत. हे लाडू करायलाही सोपे आणि पटकन आणि झटपट असे तयार होतात. नेहमी आपण शेंगदाणा आणि गुळाचे लाडू करतो, त्याऐवजी तुम्ही यामध्ये डिंक घालून अशा प्रकारे हे लाडू नक्की करून पहा. आपण सर्व लाडू अशा प्रकारेच तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. लाडू सगळे मस्त असे तयार झालेले आहेत आणि लाडूला तुम्ही वरून चकाकी पाहू शकता. मस्त अशी तुपाची चकाकी याला आलेली आहे आणि मस्त परफेक्ट असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. हा लाडू आपण तोडून पाहूया. आपण लाडू तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त खुसखुशीत असा तयार झालेला आहे आणि खायलाही एकदम टेस्टी आहे. यामध्ये आपण डिंक घातलेला आहे आणि तूप घातलेले आहे, त्यामुळे याची टेस्ट एकदम अप्रतिम अशी तयार झालेली आहे. हे लाडू तुम्ही मुलांना रोज सकाळी नाश्त्यामध्ये दुधाबरोबर एक लाडू देऊ शकता. एकदम पौष्टिक असा मुलांचा नाश्ता होईल. त्याचबरोबर घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण अगदी हे लाडू खाऊ शकतात. एकदम पौष्टिक आणि टेस्टी असे लाडू तुम्ही देखील नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.